जास्त वर बी राहू शकत नाही.
हा, अवघड व्हायला तिला. खाय मा, खाय जुमे, खाय. ते अंगूर द्यायलेत पप्पा, घे. तेव्हा का अंगूर घे.
हा.
तेव्हा ते ठेवले, दे म्हणाले.
तिथं काय ठेवायला कठाडे बाबा.
हा, वर चढणं वय ना गेलंय. इकडं त्या घंटीकडे बघायचंय आम्हाला. सावल्या फिवल्या बघावं लागतात ना. ते धर अंगूर धर. हा घे, हे बघ, हे बघ अंगूर घे. हा खा, आरामशीर खा. जेवायला दिल्याला खाऊ नका. आंघोळ केल्या गोरी गोरी पान दिसायला आहे ना. खा लवकर लवकर द्या हो पप्पा, पाय गळून येते तो. इतकुले पाय येतं, एवढं मोठं वजन पायावर. चावून खा जरासं, चावून. गुप्पुक गुप्पुक एका झटकीत हाणू नका. हां खा, सगळं आवडतंय. हां हां खा खा, द्यायले द्यायले पप्पा द्यायले तुम्हाला. द्या हो द्या पप्पा द्या, पोटभर देत जा पप्पा खायला आम्हाला, है ना पिल्लू? खा खा, द्या हो, बघायला लागली. <laughs> द्या पप्पा देतात, अजून देतात, घे. द्या हो पप्पा द्या. हां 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 घ्या घ्या घ्या, वर चढा. हा तसा खावा खावा. इकडे बघ जिमे, इकडे या जिमे, बघू दे तोंड. त्या पप्पा द्यायले, अंगूर दिलं, ठेवलं घे.
ठेवलाय वरी.
येऊ इथं ठेवला घे. हा तसा छान छान छान, खावा खावा. हु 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 हु, बोलण्याची भाषा बघितली का त्यांची? हु हु. हां <laughs> हु हु. शेऱ्याला द्या, जाऊ द्या, अंगूर द्या शेऱ्याला. धर शेऱ्या. मिऊ मिऊ. कुठे माऊ? माऊ कुठे? अगं बाई माऊ. मिऊ मिऊ मिऊ. माऊ माऊ कुठे माऊ जी मे? ते अंगूर द्यायले पप्पा, घे. ते बाई इथं आली माऊ. मिऊ.
हा.
आली आली आली.
ठीक आहे, ठीक आहे.
अंगूर खाय, अंगूर खाय. खायचं बघ जाय नंतर माऊकड, नाही तर माऊ सगळं तुझे अंगूर खाऊन टाकायची बघ. हां मिऊ. गुटुक गुटुक खाते. गोर गोर झाले, गोर गोर. त्या बर्फाचा गोळा आलाय, खायचं का जिमे? बर्फ खायचं का बर्फ? दुडू दुडू धावतो, शोभा आली अंगणा. खा अंगूर. अंगूर संपले का हो? संपले? अरे रे रे, जिमील नाही. मिव. छिर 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 छिर, पळाल छिर. धर धर धर, छिर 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 छिर. कुठे मांजर? गेली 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 गेली. धर. पलंगाखाली गेली का बघ, पलंगाखाली. खाली गेली का खाली? ते शेरे आरडाले हो कर.
छे छे, अरे छे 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 छे, ती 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 खाली खाली. <laughs> उलू बनवायलीस का मला? बनायला उलू बनवायलीस तू मम्मी? मला उलू बनवायलीस? मी एवढी शातीर म्हणाव आणि मला तू उलू बनवायलीस. हा हा, सगळ्या घरात फिर, सगळ्या घरात फिरती बघा, महाराणी फिरल्यासारखी सगळ्या घरात. तुम्ही इथं दार वाजवलं होतं का? आलती पळत येऊन हे केलती माहित.